नमस्कार मित्रांनो, Ashish Late Education YouTube चॅनलवर तुमच्या सहर्ष स्वागत करीत आहे. मागच्या लेक्चरमध्ये आपण जोडाक्षरे हा टॉपिक घेतलं. त्यानंतर आपण आता त्या जोडाक्षरे टॉपिकाचे ऑब्जेक्टिव्ह घेणार. जोडा अक्षरामध्ये आपण अक्षर कसा बनतो, संयुक्त स्वर कसे बनतात, संयुक्त व्यंजन कसे बनतात, ते र हा जोडा अक्षरे किती प्रकारामध्ये लिहिल्या जातात ते आपण बघितलं. दंडानुसार व्यंजनाचे प्रकार किती पडतात ते आपण बघितलं आणि जोडा अक्षरे मोजतात कसे ते बघितलं. तसेच प्रश्न परीक्षेमध्ये आलेले आहेत. जसं मी मागच्या टॉपिकमध्ये आपण शिकलं त्याचप्रमाणे एक्झाममध्ये प्रश्न आलेले आहेत. तर ज्या अक्षराच्या पहिला प्रश्न आहे, ज्या अक्षराच्या दोन किंवा अधिक व्यंजने, दोन किंवा अधिक व्यंजने प्रथम येऊन त्यात एक स्वर मिसळतो त्यास डॅश डॅश म्हणतात. पहिला शब्द, जोडा अक्षरे, संधी, चौथा अक्षर. तर जोडा अक्षरे, कारण की जोडा अक्षरे कसे बनतात? जोडा अक्षरे बनतात व्यंजन प्लस व्यंजन आणि एक स्वर मिळून, तर हे जोडा अक्षरे झाले दोन आणि हा एक व्यंजन, हा एक दोन किंवा अधिक व्यंजने प्रथम प्रथम व्यंजन एकत्र येऊन नंतर स्वर येतो, त्याला जोडा अक्षरे म्हणतात. म्हणजे आन्सर 2 आहे. आता दुसरा प्रश्न आहे, जोडा अक्षरात क्रमाने प्रथम येणारे ते अपूर्ण उच्चाराचे असतात. जोडा अक्षरात प्रथम येणारे, जोडा अक्षरात, ह्या जोडा अक्षरात प्रथम येणारे कोण आहेत? व्यंजने आहेत. आणि स्वर हे पूर्ण उच्चाराचे असतात आणि व्यंजन हे अपूर्ण उच्चाराचे असतात. म्हणून अपूर्ण उच्चाराचे, अपूर्ण उच्चारले जाते. जोडा अक्षरात क्रमाने प्रथम येणारे, जोडा अक्षर कसे लिहिले जातात? व्यंजन व्यंजन स्वर. तर प्रथम येणारे स्वर आहेत, प्रथम येणारे व्यंजन आहेत आणि व्यंजन हे अपूर्ण उच्चाराचे असतात. म्हणून आन्सर इथं आन्सर आहे 1. स्वर हे पूर्ण उच्चाराचे असतात, व्यंजन हे अपूर्ण उच्चार. आणि साधित म्हणजे दोन किंवा अधिक शब्दापासून साधलेले वाक्य, म्हणजे वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला वाक्य असे म्हणतात.
वाक्य म्हणजे एखादा सेंटेन्स अर्थपूर्ण करणाऱ्या अर्थपूर्ण शब्दाला. जी तिसरा प्रश्न आहे, जोडा अक्षरात एकच व्यंजन दोनदा येते. जोडा अक्षरात एकच व्यंजन दोनदा येते तेव्हा त्यास द्वित म्हणतात. बरोबर आहे. द्वित कसा बनतो? काल आपण बघितलं, द्वित व्यंजन तेच व्यंजन, त्याला द्वित व्यंजन म्हणतो, द्वित व्यंजन म्हणतो. तो पुढील द्वितातील कोणते शब्द बरोबर आहेत? उज्जा अ आहे उज्जाईन, उज्जयिनी हा पण बरोबर आहे. सच्चा सज्जा तो पण बरोबर आहे. धिकार धिकार हा पण बरोबर आहे. अत्र अत्र बरोबर आहे. अन्न अन्न. आता नंतर ये व बी सर्व, ये व अ पण बरोबर आहे, बी पण बरोबर आहे आणि क पण आणि ड पण बरोबर आहे. तर इथं सर्व बरोबर आहे. हा चूक आहे. ब आणि क हे तर बरोबर आहे, पण ड अ व क हे चूक आहे म्हणजे तर हा चूक आहे. तिसरा बरोबर आहे, सर्व चूक नाही आहे, चूक आहे सर, तिसरा बरोबर आहे. दूत राष्ट्र या शब्दामध्ये व्यंजने किती आहेत? काल आपण दूत राष्ट्र, दूत राष्ट्र चौथा प्रश्न आहे, दूत राष्ट्र या शब्दात व्यंजने किती आहेत? काल आपण बघितलं मूलध्वनी अगोदर मोजायचं, त्याच्यानंतर व्यंजन किती आहेत ते मोजायचे, नंतर स्वर किती आहेत ते. तर आता आपण दूत राष्ट्रामध्ये मूलध्वनी किती आहेत ते बघू. दूत राष्ट्र ध श्रु अ त अ र आ आणि स ट र आणि अ. तर इथं व्यंजने किती आहेत? व्यंजने किती आहेत? 1 2 3 4 5 6. तर इथं व्यंजने आहेत 6. दूतराष्ट्रामध्ये व्यंजने किती आहेत? 6. हे झाले मूलध्वनी, मूलध्वनी, मूलध्वनी. व्यंजने, व्यंजने किती आहेत? 6. आणि स्वर, व्यंजने नोकला तर स्वर तुम्हाला आपोआप स्वर मोजता येईल. कृष्ण, कृष्ण या अक्षरात शब्दाची वर्णरचना करा म्हणते. कृष्ण या शब्दाची वर्णरचना, वर्णरचना म्हणजेच त्याची फोड करणे कृष्णाची. कृष्ण, कृ, कृष्णाच्या क नंतर श्रु अ स न आणि अ आ येईल. हे झाली कृष्ण या शब्दाची फोड. क श्रु अ स न आ हे कृष्ण शब्दाची फोड. आता सहावा प्रश्न आहे, अमृत ध्वनी याची वर्णरचना सांगा. वर्णरचना सांगा. याची वर्णरचना म्हणजे त्या शब्दाची फोड करणे, व्यंजने मोजणे, स्वर मोजणे. याची अ अ म श्रु हा उकार याच्या श्रु येते. अ त अ ढ व अ न आणि ई ही आहे त्याची वर्णरचना. उद्दादेश याचे तुम्ही मित्रांनो स्वतः हा तुमच्यासाठी होमवर्क आहे. राष्ट्राध्यक्ष, राष्ट्राध्यक्ष म्हणजे राष्ट्राध्यक्ष यामध्ये किती व्यंजने आहेत? तर 8 व्यंजने आहेत. आपण बघू. र आ स ट र आ ध य अ क स आणि अ येते. हे राष्ट्राध्यक्षाची इथं वर्ण किती आहेत? 8 म्हणते. 1 2 3 4 5 6 7 आणि 8 बरोबर झाले. 1 2 3 4 5 6 7 आणि 8. तर आन्सर आहे 8 व्यंजने आहेत. जर तुम्हाला मूलध्वनी जर विचारली तर पूर्ण लिहायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, 12 मूलध्वनी आहेत. आणि मग स्वर पण मोजायचे. जोड्या लावा. काल आपण शिकत, काल आपण दंडानुसार व्यंजनाचे प्रकार. दंड म्हणजेच काय? अक्षराची जे रेषा असते त्याला दंड असे म्हणतात. शेवट उभा दंड असणारे व्यंजने सांगा. अर्धा दंड असणारे व्यंजने जोडे लावा. अर्धा दंड असणारे अर्धा दंड असणारे पण अर्धी न होऊ शकणारे व्यंजने. शेवट स्वतंत्र उभा दंड असणारे व्यंजने किती आहेत? उभा दंड असणारे व्यंजने किती आहेत? तर काल आपण शिकतलं शेवटी स्वतंत्र उभा दंड असणारे व्यंजने 3 आहेत. कोणते? ग, न, स. अर्धा दंड असणारे व्यंजने किती आहेत? 8 आहेत. कोणते? ट, ठ, ड, ध, ह आणि ल. मग त्या छल छल या पद्धतीनं मध्ये उभा दंड असणारे व्यंजने किती आहेत? 2 आहेत. कोणते? क आणि प. ते त्याच टॉपिकवर इथं प्रश्न आलेला आहे, मी बनवलेला नाही, एक्झाम मध्ये आलेले आहेत तेच प्रश्न मी इथं घेतलेले आहेत आणि एक्झाम मध्ये जे येतात तेच मी शिकवतो. शेवटी उभा दंड असणारे व्यंजने किती आहेत? 18 आहेत. आणि दंड नसणारा व्यंजन कोणता आहे? फक्त र आहे. ते काल आपण बघितलं, तर कालच्या टॉपिक मध्ये बघितलं जोडाक्षरेमध्ये. तर आज आपण त्याचे ऑब्जेक्टिव्ह त्याच पद्धतीचे आले आहेत. तर बघा, शेवटी उभा दंड असणारे व्यंजने किती आहेत? शेवटी उभा दंड असणारे व्यंजने 3 आहेत. कोणते आहेत? ग, न, स. शेवटी उभा दंड असणारे व्यंजने कोणती आहेत? ग, न, स आहे, पण हा नाही आहे, हा आहे. अर्धा दंड असणारे कट. आणि शेवटी स्वतंत्र उभा दंड असणारे व्यंजने हे आहे स्वतंत्र. शेवटी उभा दंड असणारे व्यंजने हे आहे ख. आणि मध्ये उभा दंड असणारे व्यंजने क आहे. हे झाले. ज्ञान या ज्ञान भारती शिष्यवृत्ती या शब्दात किती जोडाक्षरे आहेत? तर याच्यामध्ये 8 जोडाक्षरे आहेत. उभा दंड हे पाठच करा मित्रांनो, कंबाईन मध्ये पण विचारलेले असे प्रश्न आहेत. विसंगत घटक ओळखा. इथं विसंगत कोणता आहे? ल आहे. र ह्या अक्षराचे जोडा अक्षरे लिहिण्याची पद्धत काल आपण कालच्या टॉपिक मध्ये आपण बघितला. र हा किती प्रकारामध्ये लिहिल्या जाते? र हा 4 प्रकारे लिहिल्या जाते. चक्र, राष्ट्र, सार्या, स्पर्श अशा पद्धतीने लिहिल्या जाते. तर त्याच्यावर प्रश्न आहे, तर र हा 4 पद्धतीने लिहिल्या जाते. तर 4 पद्धतीने हे जोडाक्षरे याच्यावर एवढे प्रश्न आलेले होते त्या ब्लॅकबोर्ड मध्ये, त्या व्हाईट बोर्ड मध्ये पूर्ण प्रश्न येत नाही. त्यामुळे जर तुम्हाला या प्रश्नांची आणि टॉपिकची PDF हवी असेल तर ह्या नंबरवर 9637064 374 या नंबरवर नोट्स म्हणून पाठवा आहे. नोट्स म्हणून मेसेज करा आहे, मेसेज करा आहे. मित्रांनो, Ashish Sir's Education YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्र मैत्रिणीपर्यंत शेअर करा मित्रांनो. Thank you, धन्यवाद, जय हिंद.